घरफोडी चेन स्नॅचिंग अशा चोरीच्या प्रकारात वाढ होत असतानाच आता तर चोरट्याने ॲम्ब्युलन्स पण सोडली नाही मिराज सिव्हिल हॉस्पिटलसमोर स्टाफला उभ्या असणाऱ्या दोन इको ॲम्ब्युलन्सच्या टायरांची चोरी करण्यात आली आहे गाडी नंबर एम एच झिरो आठ एच एक्क्याऐंशी शहाऐंशी इको ॲम्ब्युलन्स ही शब्बीर चिवेलकर यांच्या मालकीची गाडी आहे तर एम एच अडतीस एफ तेरा सेहेचाळीस ही इको अँब्युलन्स माधव वनकंडे यांची आहे काल रात्री एक वाजता भाडे सोडल्यानंतर स्टॉपवर अँब्युलन्स लावून दोघेही चालक घरी गेले मात्र सकाळी सहा वाजता स्टॉपवर आल्यानंतर चोरीचा हा प्रकार लक्षात आला दोन्ही अँब्युलन्सच्या मागचे दोन्ही टायर चोरण्यात आले धक्कादायक भाग म्हणजे मिरज पंढरपूर हा मुख्य मार्ग असून या मार्गावरील डिवायडरची दगड आणि पोते काढून टायरी काढलेल्या ठिकाणी दगड आणि पोते लावण्यात आले आहेत अगोदरच महागाई आणि पेट्रोलची दरवाढ यामुळे अम्ब्युलन्सचे चालक त्रस्त आहेत त्यातच नवीन अँब्युलन्स घातलेली टायर सुद्धा चोरीला गेल्यामुळे अँब्युलन्स चालक मोठ्या अडचणीत सापडलेत माझं नाव शबीर युसुफ चिवेलकर मिशन हॉस्पिटल बंद झाल्यापासून आमचा हा सिव्हिल हॉस्पिटलचा थांबा येत आमच्या सगळ्या रुग्णवाहिका इथून रात्री अपरात्री पेशंटांना गाड्या लागतात की आमच्या गाड्याचे नंबर घेऊन फोन करतात त्यामुळे रात्री बारावीवर आम्ही इथं असतोय आणि रात्री काल रात्री आम्ही भाड्याला जाऊन रात्री गाडी एक वाजता इथं लावली आहे आणि त्याच्या आमचं अँब्युलन्सवरच सर्व पोट चालतंय आणि रात्री एक नंतर आम्ही घराडे गेलो गाड्या लावून इथं तर सकाळी येऊन सहा वाजता बघतो तर आमच्या मागच्या आणि महादेव अँब्युलन्सच्या माझ्या आणि महादेव अँबुलन्सच्या दोन गाड्याच्या मागच्या दोन्ही तारा आणि त्याच्या दोन माझ्यातील अशा चार तारा आज्ञा चोरट्यांनी म्हणजे स्टेपली सहज चोरून गेल्यात कोणाची सुद्धा सोडून झाल्यात रात्री रात्रीपरात्री आम्हाला जर भाराल तर आम्ही काय करायचं पंपचं रिपोर्ट पण हजार रुपयेच आहेत तर पोलीस प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की आम्ही चोरट्याचा चोरट्याचा काहीतरी चोरट्याचा काहीतरी बंदोबस्त करावा शेवटी रुग्ण सुद्धा हो सोडायला तयार नक्की लोक आता